श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी टिफिन बॅग शिवणार आहोत. डब्यासाठी आज आपण खूप सुंदर अशी बॅग शिवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण दुहेरी कापड घेतलेलं आहे व त्यामध्ये साडीमध्ये जो आपल्याला कागद येतो तो कागद आपण यामध्ये ठेवला आहे, म्हणजे आपली बॅग ही अशी जाड होते व बरेच दिवस टिकते. चला तर आपण याला चारही साईडने टिपा मारून घेऊया. खूप सुंदर अशी टिफिन बॅग आज आपण शिवणार आहोत घरच्या घरी. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये शिवून होणारी टिफिन बॅग मी आज तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. हे पहा, हे आपण चारही साईडने याला टिपा देऊन घेऊया व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती टिफिन बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपण चारही बाजूंनी कापड कट करून घेतलेलं आहे. आपण आता हे फोल्ड करून घ्यायचं आहे. याची वरची साईड आपण दुमडून घेतलेली आहे. आपण आता याला डबल टिप देऊन घेत आहोत. खूप पटकन आणि खूप मस्त अशी टिफिन बॅग आपण घरच्या घरी शिवून तयार करत आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण याला डबल टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे बॅग बरेच दिवस टिकते, लवकर फाटत नाही, खराब होत नाही. तुमच्याकडे जे कापड अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. आपण आता हे उलटसुलट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असेल जो तुम्ही वापरत नाही, तो ब्लाऊज पीस तुम्ही ह्या बॅगसाठी वापरला तरीही चालेल. खूप छान अशी आपली बॅग तयार होते. हे पहा, या पद्धतीने मी असं शिवून घेतलेलं आहे. आपण आता याला बंद तयार करून घ्यायचे आहेत. कापड आपण दुहेरी घ्यायचं व ते दुमडायचं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. खूप पटकन आणि सुंदर अशी ही टिफिन बॅग तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण येथे टीप मारून घेतलेली आहे. आपण आता याचे दोन तुकडे करून दोन बंद तयार करायचे आहेत. मधोमध कट करायचा आहे व आपल्याला ज्या साईजचे बंद हवे आहेत त्या साईजचे ठेवायचे आहेत. हे पहा, हे आपण एकदम व्यवस्थित असे समोरासमोर शिवून घ्यायचे आहेत. खूप पटकन आणि खूप सुंदर ही टिफिन बॅग आपण तयार केलेली आहे घरच्या घरी कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. हे पहा, हा एक बंद तयार झालेला आहे, त्याच्यासमोर आपण दुसरा बंद शिवून घ्यायचा आहे. आता मुलांसाठी शाळेला बॅग लागणारच आहे, टिफिन बॅग, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की पहा व आजची ही टिफिन बॅग तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने ही आपली टिफिन बॅग तयार झालेली आहे, खूप छान अशी. तुम्ही यामध्ये थोडं सामान आणण्यासाठी हिचा वापर करू शकता. हे पहा मैत्रिणींनो, ही आजची टिफिन बॅग तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने ही अशी आपली टिफिन बॅग तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.